Audio Jungle. Audio Jungle.
कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थांनी केला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश. उमरोली जिल्हा परिषद युवासेना अधिकारी संदेश हजारे, कोल्हारे उपशाखा प्रमुख योगेश बारशी यांच्या प्रयत्नांतून सत्तावीस जुलै रोजी कोल्हारे ग्रामपंचायत मधील अनेकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्यावर आणि त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात पक्षप्रवेश केला असून हा पक्षप्रवेश सोहळा कर्जतमधील शिवसेनेच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात पार पडला आहे. तर यामध्ये अमीन शेख, इंदू मांढरे, सीमा बेंद्रे, छाया मुने, वैजयंती शिनारे, राजकुमारी सिंग, इंदू काकडे, भारती म्हास्कर, फरीन शेख, माजिया शेख, रणजिता कांबळे, बेबी फातिमा, अलका मेयर, संजीवनी देशपांडे, ज्योत्स्ना पालखे, प्रिया काजळे, रहीम मुनिसा, मनीषा जंगम, संजय पटेकर, सुधीर पवार, रुपेश कांबळे, अल्ताफ शेख आदी प्रमुखांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला असून यावेळी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, तालुका संपर्क प्रमुख भिवसेन बडेकर, युवासेना विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप, महिला संघटिका करुणाताई बडेकर, उपतालुका प्रमुख असीम बुबुरे असीम बुबेरे, उपतालुका प्रमुख सुरेश गोमरे, उमरोली जिल्हा परिषद विभाग प्रमुख योगेश भोईर, कळंब विभाग प्रमुख लक्ष्मण पोसाटे, युवासेना उमरोली जिल्हा परिषद अधिकारी संदेश हजारे, शेलू पंचायत समिती संघटक हरेश कराळे, नेरळ उपशहर संघटिका प्राची मनवे, विभाग प्रमुख रश्मिका शेलार, भिसेगाव विभाग प्रमुख सारिका शेट्टी, उपशाखा प्रमुख योगेश बारशी, अमोल गवळी, आकाश शिंगे, संदेश जोशी, कल्पेश कराळे, अमित खाडे, रुपेश कराळे आदी प्रमुख मान्यवर उपस्थित होते. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेला उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत व अन्य पदाधिकाऱ्यांच्या प्रयत्नातून उभारी मिळत असतानाच बहुसंख्य कार्यकर्ते उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत या नेतृत्वावर प्रभावित होत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश करत असताना सत्तावीस जुलै रोजी कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थांनी शिवसेना पक्षात प्रवेश केला आहे. यावेळी शिवसेना पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत हा पक्षप्रवेश केल्याने उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी सर्व प्रवेशकर्त्यांचे शिवसेना पक्षात स्वागत करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.